सगळ्यांनी एकत्र येऊन काम केले तर मोठी शक्ती निर्माण होऊ शकते. एकीचे बळ, सहकाराची भावना, श्रमाला प्रतिष्ठा आणि कर्मवीर अण्णांच्या विचारांनी प्रेरित होणारी भावी पिढी घडण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ मॅनेजिंग कौन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी गव्हाण कोपर येथे केले. गव्हाण कोपर येथील छत्रपती शिवाजी विद्यालय आणि जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेजमध्ये रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 138वा जयंती सोहळा आणि त्यानिमित्त लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कैलासवासी जनार्दन आत्माराम भगत पारितोषिक वितरण समारंभ शुक्रवारी उत्साहात झाला. आपल्या भाषणात लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी या विद्यालयाचा माजी विद्यार्थी म्हणून असलेल्या आठवणींना उजाळा दिला. आम्ही व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाने संघर्षमय आणि प्रतिकूल परिस्थितीतून विकास साधला आहे. आता आपल्या सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधा उपलब्ध आहेत. संस्थेचा कोणताही उपक्रम आपण आपल्या विद्यालयात प्रथम राबवतो. येणाऱ्या काळात रयत शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य संपादन करावे, असेही सांगितले. प्रमुख वक्ते हेडाम या सुप्रसिद्ध कादंबरीचे लेखक नागू विरकर यांनी कर्मवीर अण्णांच्या संस्थेत आपण शिकल्याचा अभिमान व्यक्त करून आयुष्यातील अत्यंत संघर्षमय आणि खडतर जीवन प्रवासाचे अनुभव कथन केले. विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे चेअरमॅन आणि रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य अरुण शेठ भगत, YT Deshmukh, Mahendra Gharat यांनीही विचार मांडले. तर महेंद्र घरत यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या दातृत्वाचा गुण आपण घेतल्याचे सांगून गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिकासाठी 5 लाख रुपये विद्यालयास देण्याचे जाहीर केले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी संस्थेकडे ठेवलेल्या 10,25,000 रुपयांच्या कायम ठेवीवरील व्याजातून आलेल्या रकमेतून गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिके वितरित करण्यात आली. विद्यालयाच्या माजी उपशिक्षिका द्रौपदी रमेश वर्तक यांनी विविध शिष्यवृत्ती परीक्षांमधील विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1000 रुपये याप्रमाणे पारितोषिके प्रदान केली. तर लायन्स क्लबच्या वतीने दीपा मौर्य यांनीही दहावीत प्रथम विद्यार्थ्यास 1000 रुपयांचे पारितोषिक दिले. रयत शिक्षण संस्थेच्या उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे, ऑडिट विभागाचे सहसचिव डॉक्टर राजेंद्र मोरे आणि माध्यमिक विभागाचे सहसचिव बंडू पवार या तिन्ही सहसचिवांनी यावेळी विद्यालयास भेट दिली. या कार्यक्रमाला स्थानिक शाळा समितीचे ज्येष्ठ सदस्य अनंताशेठ ठाकूर, विश्वनाथ कोळी, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत, भाऊशेठ पाटील, वसंतशेठ पाटील, रामदास ठाकूर, जितेंद्र म्हात्रे, न्हावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, सागर ठाकूर, CL Thakur, Sudhir Thakur, Rajendra Deshmukh, Raghunath Deshmukh, Bhau Bhoir, Kashinath Patil, Hemant Thakur, Bhargav Thakur, Kundan Mokal, advocate Yogita Bhagat, Meenakshi Patil, माजी प्राचार्य साधना डोईफोडे, वैभव घरत, अंकुश ठाकूर, PK Thakur, Ram Mokal, संस्थेचे रायगड विभागीय अधिकारी Mohan Kongere, life member Pramod Koli, Ravindra Bhoir, life worker Devendra Mhatre, MNM विद्यालयाच्या प्राचार्य सायली वडवलकर, प्रणिता गोळे, कांबळे गुरुजी प्राचार्य तथा संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सदस्य ज्योत्स्ना ठाकूर, उपमुख्याध्यापक विलासराव लेंभे, पर्यवेक्षिका शशिकला पाटील, ज्युनियर कॉलेजचे विभाग प्रमुख संजय उगले यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महेंद्र करताना तुमची तो अगदी अतिशय कीवारी कळवा आलेला आहे की बसून बसून विद्यार्थ्यांनी मांडी मोडून पाय मोडले असतील. खरी गोष्ट आहे, त्याने एक विचार मांडला आहे, झटकीपट पूर्ण होईल अशातला भाग नाही. पण महेंद्र करतांची सूचना, इथे एक मोठा हॉल बांधावा म्हटलं, हॉल आम्ही काय सहज बांधू, हॉल बांधायला अडचण नाही, 5 कोटी 10 कोटी आम्ही सहज देऊ, पण ते बांधताना परवानग्या मिळत नाही हीच अडचण आहे. इथे मेन अडचण कुठली असेल तर परवानग्या मिळत नाही. मग महेंद्र करता खणक्या भाग त्याला माहीत आहे. मी पण ग्रामपंचायतीमध्ये 15 ऑगस्ट स्त्रीला नेहमी सांगायचो, बांधा काय असेल ते नंतर बघू, तर त्याचं म्हणणे तसं करू, पण आपल्याला सोय होणं गरजेचं आहे. जर मागून मिळत नसेल तर हिसकावून घेण्याच्या बाबतीत सुद्धा काही गोष्टी अशा असतात आणि त्या दृष्टीनं सिडकोच्या बाबतीत आपल्याला तो न्याय लावावा लागेल असं वाटतंय मला, आणि त्याच्यात महेंद्र खरे सूचना जरूर विचार करू. तर आता आपण पाहायला गेला तर या शाळेतले विद्यार्थी कसे घडतात, अण्णांनी घडवले तशा त्यांनी इतके मोठमोठे विद्यार्थी, भाजी विद्यार्थी आणि त्याचबरोबर कर्मवीर अण्णांचे शिष्य हे असे घडलेले आहेत. त्यांची 138वी जयंती आपण इथं साजरी करत आहोत. त्या जयंतीच्या निमित्तानं महत्त्वाचा मुद्दा आम्हाला वाटतं की जशा तर हे आता सर्वांचे प्रत्येकाचं सांगावं लागेल, कोणी पंचायत समिती झाला, कोणी जिल्हा परिषद सदस्य झाला, कोणी आणखी महाराष्ट्र स्तरावर गेले, कोणी जागतिक स्तरावर गेले, जे इथल्या बेड्यामध्ये शिकले म्हणजे पडवी गुरबंधाची तिथे शिकले, माडीवर पहिल्या वर्गात शिकले. ज्यावेळी इथे काम सुरू झालं तर मी आता दहावीत होतो, शिकत होतो दहावीत. बिल्डिंग नव्हती, पटांगण नव्हतं, टिकाऊ पावडा घेऊन सुद्धा त्यांनी फॉट करायला लागत होती आणि दगड बाजूला सरकवून निवडून ते लावून कंपाऊंड चाललं होतं. कंपाऊंड करता कसं होतं, दगड ढकलायची, गडका करायचा, त्यात निवडून लावायचं की झालं का म्हणजे कंपाऊंड. आता RCC compound वगैरे तसलं काही नव्हतं. तर हे सगळं आम्ही करत होतो. पण आम्ही त्यावेळेला अगदी अशाच घरातून, सर तुम्ही आलात तशाच घरातून, रणदिवे साहेब सांगतात त्या घरातून आम्ही सर्व त्यावेळेला आलेलो होतो. हायस्कूलचं तोंड बघायला मला फार उशीर झाला खरं म्हणजे, पण भगत साहेबांच्यामुळे झालं. तर आता जी मुलं ह्या वयामध्ये तो मोकल भाषण करतोय, ती मुलगी भाषण करतोय, आणि ज्या पद्धतीनं दहावीची मुलं बारावीची मुलं इतकी बक्षिसं घेत आहेत, तर मी समजा काही इथे शिकलो, 11वी झालो, नंतर कॉलेजला गेलो, पण ह्या 11वी झालं 10वी हायस्कूल शिकलो म्हणून, पण त्यावेळेला आम्ही आपलं असंच होतो रे, तुमच्या इतके हुशार नव्हतो. 50% 52% मार्क आमचे मार्क किती होते? 50% आणि 52%. आता 90, 95, 98% तर 100% पण मार्क पडतात विद्यार्थी. बरोबर काय? आमच्या वर्गातला YT Deshmukh, मी, सोलकर आणि गोपीनाथ कोळी, पहिला दुसरा कोण तिसरा चौथा कोण इतकंच चाललं होतं. आणि जिल्ह्यात जो मॅट्रिकला किंवा सातवीला पहिला यायचा ना महिला, त्यांचे पर्सेंट 70-75 होते, 72, 80 पण नव्हते त्यावेळेला, 80 पण नव्हते. आणि तुम्ही तर इतके मार्क आणि इतके छान भाषण करताय, छान बोलताय, आणि त्याचा परिणाम मला वाटते पुढल्या दृष्ट्यामध्ये अण्णांच्या कृपेमुळं आम्ही जसे जिल्हा परिषद सदस्य झाले, सभापती कोणी झाले, मी अगदी खासदार दोनदा झालो, दिल्लीला खासदार झालो दोनदा. पण तुम्ही आता जागतिक स्तरावर खऱ्या अर्थानं नुसते खासदार भारतातले नव्हे तर कोणतरी आमदार, खासदार, मंत्री पण व्हाल आणि मोठे नेते व्हाल, अशा प्रकारचं इथे रयतमध्ये शिक्षण दिलं जात आहे.
कर्मवीर अण्णांच्या स्मृतीला अभिवादन करत असताना खरोखर आता या ज्या मुलींनी सांगितलं आता की पंखफुट्या पाखरांना, पंखफुटी पाखरे म्हणजे कोण कोण? हे सगळे विद्यार्थी आहेत ते पंख फुटली. तुम्हाला अजून पंख फुटलेले नाही, आम्ही सगळे पंख फुटलेली माणसं. ते ह्या पंख फुट्या पाखरांसाठी पवित्र असा वटवृक्ष लाविला, रुविला. ते त्या वटवृक्षाची एक पारंबी इकडे आलेली आणि जे जे वस्तीला आले त्यांना ताटामधला घास भरविला. म्हणजे ताटामधला घास म्हणजे काय? शाळेमध्ये काय ताट भरलेले नसतात, पण शिक्षणाचं जे ताट भरलेलं आहे ते प्रत्येकाला द्यावं ह्या दृष्टिकोनातून रयत शिक्षण संस्थेची अण्णांनी स्थापना केलेली आहे. गोर गरीब बहुजन वंचित सर्व समाजाकरता चांगलं शिक्षण मिळावं आणि नवा महाराष्ट्र घडावा, महाराष्ट्राची क्रांती घडावी म्हणून रयतेच्या गीत रयत गीतामध्ये सांगितलेलं आहे, रयतेमधूनही नव्या युगाचा माणूस असा घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. म्हणजे जे नव महाराष्ट्र आज घडलेलं आहे त्याचं 100% श्रेय आज रयत शिक्षण संस्थेला जातं. रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली नसती तर हे आम्ही सगळे विद्यार्थी रयतमध्ये शिकलेलो आहोत. त्याच्यापैकी कोणी तुम्हाला स्टेजवर दिसला नसता. कुठला तरी बाहेरचा माणूस, नायर बियर कोणतरी असते इथे शाळा चालवायला आले असते, भरमसाठ फी घेतली असती आणि तुम्हाला शिक्षण दिलं असतं. परंतु कर्मवीर अण्णांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये अतिशय गरिबीतून, अगदी कमवा आणि शिका योजनेतून शिकलेले विद्यार्थी आज रयत शिक्षण संस्थेचे आधारस्तंभ झाले. त्यातलाच एक आधारस्तंभ म्हणजे आपले रामशेठ ठाकूर आहे. रामशेठ ठाकूरांनी जर शाळांना देणगी द्यायची असती तर छत्रपती शिवाजी विद्यापीठाची अगदी संगमरवरची इमारत बांधली असती तरी झालं असतं. परंतु रयतेच्या कार्यामध्ये खारीचा वाटा उचलावा या उद्देशाने रामशेठ ठाकूर साहेबांनी सगळीकडे मदत केली. अगदी रयत शिक्षण संस्थेच्या शाखा जिथं जिथं पोचलेल्या आहेत, मला वाटतं बेळगावमध्ये ना अजून गेले तर जिथं जिथं पोचलेलं आहे तिथं तिथं रामशेठ पोचलेले, त्यांची देणगी पोचलेली. म्हणून मुलांनो, आपल्याला कर्मवीर अण्णांच्याकडून एक आदर्श घ्यायचा आहे. कर्मवीर माऊलीकडून, रयत माऊलीकडून आपल्याला एक आदर्श घ्यायचा आहे. त्या माऊलींनी काय केलं, त्यांची मुलांना सणासुदी गोड खायला मिळावं म्हणून अगोदर 120 तोळे सोनं त्यांनी दिलेलंच होतं, घालवलेलंच होतं, पण शेवटचं जे पवित्र मंगळसूत्र आहे ते सुद्धा त्यांनी दिलं. अशा या रयत माऊलीच्यामुळे आपण सगळी रयत शिक्षण संस्था घडलेली आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
मी अध्यक्षांना सूचना केली की पुढच्या वेळी खुर्च्या टाका. आता ही पोरं पोरी काय घरी जमिनीवर बसत नाही आणि 2 तास बसायचा म्हणजे पाय आडवं तिडवं करा, त्याच्यापेक्षा पुढच्या वेळी पण त्यांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितलं आपल्या हॉलची गरज होती, ते बोलले जागा आणि परमिशन खड्ड्यात ही आपली जागा आहे, मस्तपैकी बँकेट हॉल मोठा बांधून टाकूया आणि असा ऑडिटोरियम असला पाहिजे. रामशेठ ठाकूर नावानं आपण तो ऑडिटोरियम, आपण शेठचं इथं कुठंच नाव नाही. जेव्हा ही भगत साहेब गेले 88ला आणि त्याच्यानंतर रामशेठ ठाकूर साहेब आले, आपल्या त्यांच्याकडे ती धुरा आली. ते ऑफिशियल चेअरमन वगैरे नव्हते त्यावेळेला, म्हणजे सायन्स हॉलमध्ये कर्मवीर जयंतीचा कार्यक्रम, बक्षीस वितरण, दोघे तिघे.
स्टेजवर बाकी विद्यार्थी, तर त्या पद्धतीनं 88ला त्यांनी धुरा सांभाळली. 88 पासूनचा हा जो प्रवास आहे, आज जेव्हा ही भाषणं ऐकली, आज जेव्हा विद्यार्थ्यांकडे पाहतो, जो टॅलेंट आपल्याकडे आहे, तर निश्चितपणे कर्मवीर अण्णांनी जी ज्योत पेटवली ती ज्योत गव्हाणला आणण्याचं काम स्वर्गीय भगत साहेबांनी केलं आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून ते तो जो पाया घालण्याचं काम त्यांनी इमारतीचा केला, त्या इमारतीला कलश घालण्याचं काम माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी केलं. म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो. तर ते या शाळेमध्ये माझे विद्यार्थी म्हणून शिकले, त्यांना येताना डोक्यावर शर्ट घालून यायची पहिले, अशा प्रकारच्या नावाकडचा आता मुलगा जो इथं बोलत होता ना, त्या मुलाचं त्याच्या आजोबाचं बापाचं मनापासून अभिनंदन करतो. कारण त्या चिखलातून येऊन तुम्ही कमल जसं रामशेठच्या रूपानं फुललेलं आहे, त्याचा वारसा पुढे नेण्याचं काम आपण करत आहे, म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन करतो.
जगात ज्ञानाचा विस्फोट झालाय मुलांना, विस्फोट. वाटत होतं मोबाईल एवढ्या लोकांकडे येईल, आला, कामगारांकडे आला, रस्त्यावरच्या भिकाऱ्यांकडे आला, कचरा वेचणाऱ्यांकडे आला, सगळ्याकडे मोबाईल आला. अधिराज्य गाजवलं मोबाईलनं. आणि मला वाटतं आता संस्थेचं काय मॅडम म्हटलं तसं Facebook वर डेव्हलप केलं. जग बदलते, काळ बदलते, तुम्ही जर बदलला नाही तर आम्ही बदल नाही. आणि रयत शिक्षण संस्थेचं हे वैशिष्ट्य आहे, जसा काळ बदलेल तशी रयत शिक्षण संस्था काळ टाकत गेली. अवधारी असणारी अशी माणसं आली, संगणकाने शाळा लखलखल्या, मुलं तेजमय झाली आणि या सारखा अभ्यासक्रम आता सुरू केला. त्याचा मला एक शिक्षण खात्यातला अधिकारी म्हणून फार अभिमान वाटतो साहेब. कारण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण भारत देशाचं घडायच्या वेळेस महाराष्ट्राचा एक काउन्सिलिंग कार्यशाळा आयोजित केली होती. या काउन्सिलिंगच्या कार्यशाळेला 101 लोकांना बोलवलं होतं. त्याच्यात माझ्यासारख्या मोखाडासारख्या ठिकाणी काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याला बोलवलं, याचा मला अभिमान वाटला. आणि तिथं मी रयत शिक्षण संस्थेचा उल्लेख करायला विसरलो नाही. तेव्हा त्यांनी काही तत्व आपल्या या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये घेतलेले आहेत. आणि म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक याच्या बद्दल मी बोलणार आणि थांबणार आहे. तर या संदर्भामध्ये काय होत आहे, काय होतो तो कसा आहे, किंवा या संदर्भामध्ये डॉक्टर स्पर्श मित्तल MOSCET net अशा प्रकारचं एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे फोटोची गंमत या 10-15 दिवसात महिन्याभरात सुरू आहे. लगेच देखना, लगेच हिरो, लगेच काय काय कोट बीट घातलेला, हे आता सुरू झालं, आता सुरू झाले. तर मुलांनो, हे AI म्हणजे प्रचंड मोठं झाड आहे. अधिराज्य गाजवणार आहे तुमच्या आमच्यावरती. विमानतळासारखा प्रोजेक्ट इथं येतोय आणि हे सगळ्या मंडळींनी हे सगळ्या जमिनी आणि हे सगळे घडतंय इथं. हे तुमचं मत भाग्य आहे. जगातली माणसं या कोणतं गाव आपलं, जगातली माणसं या गव्हाण कोपरमध्ये येणार आहेत, जगातली माणसं इथून उठणार आहेत आणि इथं येऊन येणार आहेत. हे मदभाग्य आहे. आणि अशा ठिकाणी जवळ विमान आहे. अरे पाखरं उडतात तशी पाखरं विमान उडतील आणि पाखरं येऊन झाडावर बसतात तशी विमान येऊन बसतील. त्यात तुम्ही कुठे असाल? त्यात तुम्ही जर या जगाबरोबर जर गेला नाही तर तुम्ही बाजूला पडा. दुसरी बुद्धिवंत माणसं इथे येतील, केरळासारखी टेक्निशियन माणसं इथं काय येतील? तुम्ही त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे. पण AI सारखा उपक्रम ज्या संस्थेने उभा केला आहे त्याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे. प्रतिमा काय असतात, दृश्य प्रतिमा काय असतात. साहेब आता मोडी लिपी पूर्वीची वाचतच नाही कोण, तथ्यच मिळणार. आता ते गॅजेट बिजेट आहे ना, 80% पुण्याच्या पुरातन ग्रंथामध्ये 80% ग्रंथ पडून आहे. मग समजा जमीन देवालयाची जमीन कुणाच्या नावावर आहे, मग कोर्टात केस, कारण ते वाचताच येत नाही. आता AI करणार काय करणार आहे, हे ग्रंथ नुसता असं स्कॅन फिरवला की कुणाच्या नावावर जमीन, कुणाचं काय, सगळं असं वाचून खडखडीत दाखवणार आहे. मग हा जो दृश्य परिणाम आहे, हा दृश्य परिणाम पुढे येतोय, काळ बदलतोय. आपण या AI मध्ये किंवा या बदलत्या काळामध्ये अभ्यास केला पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये कोणता उपक्रम सर म्हटला आपला इथं चालतो तो सातारा.
दर वर्षात एकदा येतो आणि म्हणून जे जे काय आपण करतो ते सर्वांना माहिती व्हावं. मी खरं म्हणजे 7वी, 8वी, 9वी आणि 10वी 3 वर्ष या शाळेमध्ये हायस्कूलमध्ये शिकलो आणि नंतर पुन्हा गायब झालो. नंतर मग सरपंच झाल्यानंतर रामशेठ ठाकूर साहेबांनी या ठिकाणी बिल्डिंग जेव्हा बांधायला घेतली 95 साली, तेव्हापासून आता 30 वर्ष या शाळेमध्ये मी जवळजवळ नेहमी येण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आपण सुद्धा या शाळेमध्ये शिकलो, त्या शाळेला विसरलो नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्यावं. खरं म्हणजे शेठ, आपण हा कार्यक्रम चालू होत असताना महेंद्र शेठ घरत आणि कालच आपला कार्यक्रम झाला, दिवाळी अंकाचा तो कार्यक्रम काल पनवेलला झाला. त्याच्यामध्ये भावे साहेबांनी जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी जे भाषण केलं, त्यांनी जे रामशेठ ठाकूर साहेबांबद्दल सर्व जी माहिती काही आहे ती सांगितली, काय दान देतात, कसे वागतात, ही भाषणं मला वाटते कार्यक्रमाच्या अगोदर आपण सर्व मुलांना ऐकायला येतील, सर्व नागरिकांना ऐकायला येतील, या दृष्टिकोनातून अशी भाषणं आपण कार्यक्रमा ठिकाणी लावण्याची व्यवस्था करतो. महेंद्र शेट्टी त्यांचं पण सांगितलं आणि सर्वांचं त्यांनी सांगितलं कसं वागायला पाहिजे, हे कुठेतरी सर्व मुलांना माहिती झालं पाहिजे. आता या दृष्टिकोनातनं आपण सर्व याच्या पुढच्या काळामध्ये रणवे सर, तुम्ही जरी इथून गेलात राजकारणामध्ये तरी पण शाळेला विसरू नका. मी पण राजकारणापासून इथंच शाळेला या आपण ज्यात शिकलो त्याला विसरलो नाही.